नमस्कार, आम्ही आज S D Patil institute of pharmacy, उरुण इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून आलेलो आहे.
मी Satish Hingmire, S D Patil institute of फार्मसीमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे.
हा गार्डन लॉनच्या बॉर्डरला लावतात जास्त. गोल्डन पेंडॅनन्स म्हणतात त्याला, गोल्डन पेंडॅनन्स.
नमस्कार, आम्ही आज S D Patil institute of pharmacy, Urun Islampur, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथून आलेलो आहे. तर आज आम्हाला येथील सर्व कर्मचाऱ्यांनी आम्हाला येथील संपूर्ण जे काही औषधी वनस्पती आहेत, जसे की असफोटेड असफोटेड असेल, लवंग असेल इत्यादी आम्हाला मेडिसिन मेडिसिनल प्लांटची माहिती सांगितली. तसेच अ, बरेच अ, आंब्याची झाडे आहेत, एक्झॉटिक फ्रूट, तसेच अ, त्यानंतर आंब्याच्या अनेक नवीन नवीन जाती, त्यामध्ये अ, लंगडा लंगडा आंबा असे अनेक प्रकारच्या आम्हाला वनस्पतींची माहिती मिळाली. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. अ, आणि इंडोर प्लांटमध्ये सुरुवातीला आम्ही इंडोर इंडोर प्लांट पाहिलेत. तिथे देखील आम्हाला त्यांनी खूप अ, चांगल्या प्रकारे माहिती सांगितली, मार्गदर्शन केले. आम्हाला येथील बरेच प्लांट पाहायला मिळाले, आम्ही ते पाहिले नव्हते अ, किंवा अ, आम्ही रोज आमच्या पाहण्यात अ, बरीच असे झाडे वनस्पती होते, पण आम्हाला त्याबद्दल काही माहिती नव्हती, त्याचे नाव माहीत नव्हते. ते आम्हाला समजून चांगल्या प्रकारे सांगितले. येथील सर्व कर्मचारी त्यांनी आम्हाला गाईड केल्याबद्दल आम्ही त्यांना अ, आभार मानतो त्यांचे. धन्यवाद.
मी Satish Hingmire, S D Patil institute of फार्मसीमध्ये प्राध्यापक म्हणून कार्यरत आहे. आमच्या आज इथं फर्स्ट इयर जो विषय आहे फार्माकोग्नसी, ह्या विषयामध्ये बरेच आम्हाला आज फील्ड व्हिजिट म्हणून ई आर ट्वेंटी ट्वेंटीनुसार आम्हाला हे सिलेबसमध्ये इन्क्लूड केलेले आहेत. कारण विद्यार्थ्यांना नुसतंच पुस्तकी ज्ञान नको आहे, तर प्रॅक्टिकली आणि नॉलेज पाहिजे. त्याच्याबद्दल आम्हाला नर्सरीमध्ये व्हिजिट केलेले आहेत. आम्ही फक्त ऐकूनच होतो. इथं जवळपास बेचाळीस एकरमध्ये त्यांनी डेव्हलपमेंट केलेले आहेत आणि बरेच असे आयु आयुर्वेदिक प्लांट्स आहेत, जसे हिंग आहेत, असप्टोडे आहेत, त्यानंतर नटमेग आहे, त्यानंतर पपाया आहेत, त्यानंतर फ्रूट्स आहेत आणि जे फुलं आहेत. आजकाल हर्बल जो आहे, हर्बल कॉस्मेटिक म्हणून कन्सेप्ट आहे आणि ट्रिमंडस स्कोप आहे बाजारामध्ये. त्याचे कल्टिवेशन कसं करायचं, कलेक्शन कसं करायचं, मार्केट प्रिपरेशन कसं करायचं, याबद्दल शैलेश सरांनी इथे आपल्याला खूप काही मार्गदर्शन केलेले आहेत आमच्या विद्यार्थ्यांना आणि बरेच काही माहिती मिळालेली आहेत आणि त्याबद्दल धन्यवाद करतोय आम्ही.